मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. तर आज आपण मनाचे श्लोक क्रमांक सहा मधील त्यांनी दिलेले संस्कार व त्यामागील अर्थ जाणून घेणार आहोत. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नानाविकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभभारू. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की हे मना, क्रोध हा दुःख देणारा व खेदकारक आहे. हे मना, काम वासना ही अनेक प्रकारचे दोष व विकार उत्पन्न करणारी आहे. म्हणूनच हे मना, त्यांचा अंगीकार करू नकोस. हे मना, मत्सर, ढोंग व अहंकार यांना देखील जवळ करू नकोस. मित्रांनो, क्रोध केल्याने अविचारी अतताई कृत्ये घडण्याची शक्यता असते, ज्याचा अंतिम परिणाम खेदजनक होतो. तसेच काम, अभिलाषा, वासना, मत्सर, हेवा, अहंकार या भावना नुकसानकारक व विकारी म्हणजेच मनाची चलबिचल वाढवणाऱ्या असतात. म्हणूनच या भावनांचा अंगीकार करू नये. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे मन, क्रोध दुखदाई और निंदनीय होता है. हे मन, कामेच्छा अनेक प्रकार के दोषों और विकारों का कारण होती है, इसलिए हे मन इन्हें स्वीकार मत कर. हे मन, ईर्ष्या, पाखंड और अहंकार को भी पास मत आने दो. दोस्तों, क्रोध के कारण लापरवाह, आवेगपूर्ण कार्य होने की संभावना होती है, जिसका अंतिम परिणाम खेदजनक है. साथ ही काम, इच्छा, वासना, ईर्ष्या, द्वेष, अहंकार जैसी भावनाएं हानिकारक और विनाशकारी अर्थात मन की गति को बढ़ाती है, इसलिए इन भावनाओं का स्वीकार ना करें. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, O mind, anger is painful and reprehensible. O mind, lust and desires are the cause of many types of defects and disorders. Therefore, O mind, do not accept them. O mind, don't even let envy, hypocrisy and ego get close to you. Friends, anger is likely to lead to reckless, impulsive actions, the end result of which is regrettable. Also, lust, desire, jealousy, hatred, ego are harmful and destructive. That is, increases the restlessness of mind. Therefore, do not accept these feelings.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर Subscribe करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.